हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो ईश्वर चरणी प्रार्थना, बाप्पाच्या चरणी सुद्धा प्रार्थना. तर चला, आज मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आज तर खूपच उशीर होऊन गेलेला आहे. व्हिडिओला सुरुवात करायला आज खूपच उशीर होऊन गेलेला आहे. तर मी आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. सगळं काय आवरलेलं आहे माझं. आता चहा ठेवलेली आहे मी. आता बाप्पांची आरती करणार आहे. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, व्हिडिओला सुरुवात करूया. गेलेलं आहे माझं. बाप्पांच्या आरतीची तयारी काही केलेली आहे. आता सर्वात आधी बाप्पांची आरती करते, नंतर मग रेसिपीला सुरुवात करते. अजून भरपूर काही आवरायचं बाकी आहे, तर त्यासाठी चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा. आता हे कापूरचं मशीन आहे, मी इथं कापूर टाकते. याच्यावरच मी कापूर जाळत असते. अशी बाप्पांसमोर पण जाळते, पण दररोज आहे ना असं याच्यावरच मी बघा हा कापूर टाकलेला इथं, याच्यावरच मी असं मस्त कापूर टाकून असं जाळत असते. तर बघा मस्तपैकी. तर चला, आता इथं चहासुद्धा करून ठेवलेला आहे. मी आता चहा घेणार आहे. चहा घेतल्यानंतर आता बाप्पांची आरतीची तयारीसुद्धा इथं झालेली आहे माझी. आता मी हा चहा घेणार आहे. आता मी हा चहा घेणार आहे. आता बाप्पांच्या आरतीची सुद्धा तयारी, आता देवघरची पण देवपूजा झालेली आहे. तर बघा, बाप्पांच्या आरतींची तयारी मी केलेली आहे इथं बघा. पंचआरतीमध्ये दिवे ठेवले. हा दिवा पण लावायचा बाकी आहे, ग्लास भरून ठेवलेला आहे. आता मी मोदक बनवणार आहे, त्यानंतरच मग बाप्पांची आरती होणार आहे. अशा प्रकारेच मी दररोज आरती करते. तर चला, आता मी इथं रेसिपीला सुरुवात करते. गॅस पेटून मी इथं कढई ठेवलेली. त्यानंतर राई टाकलं, जिरं टाकलं, थोडा टमाटा टाकला आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकली. त्यानंतर हे मस्त असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर मी इथं वांगे कापून मी आहे ना मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले होते. इथं मी वांगे कापून मस्तपैकी असं मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेले होते, कारण की वांगे मग असं कडसर पण लागत नाही आणि पटकन शिजतात. तर मी आता इथं हळद पण टाकली. वांगे, बटाटे, एक बटाटा कापला आहे, तीन वांगे कापले. तर इथं मी आता हळद पण टाकली आणि अशा प्रकारे मस्त आता मीठ पण टाकून दिलेलं आहे मी इथं. तर अशा प्रकारे भाजी आता परतून घ्यायची. वांगे बटाट्याची भाजी खूपच आवडते.
तर चला, असं भाजी परतवल्यावर मी आता 5 मिनटं झाकून देते, कारण की वांगे आणि बटाटे थोडेसे शिजून गेलेले. मी आता उघडून बघते तर मस्त शिजून गेले. मी आता इथं चटणी टाकते आणि थोडंसं पाणी आपल्या शिजण्याकरता थोडंसं पाणी मला इथं टाकायचं आहे. मसाला वगैरे या भाजीमध्ये काही टाकत नाही मी, कारण अशी साधी भाजी वांग्या बटाट्याची खूप मस्त लागते. आणि कोथिंबीर तर इतकी महागी आहे ना, 60 रुपयाला फक्त 3-4च काड्या, 50 रुपयाला, 60 रुपयाला, त्यासाठी काही घेत नाही मी. आता झाकून देते. भाजी शिजल्यावर बघते. आता आपली भाजी इथं शिजून झालेली आहे, मस्त झालेली भाजी. डाळ भात केलेला आहे, सोबत ही भाजी, मिरच्या पण तळलेल्या आहे. तर चला आता सर्व करूया आणि सर्वजण मस्तपैकी जेवणाला बसूया. आता मी 5 मिनटं आधी झाकून देते, मग ताट वाढायला सुरुवात करते. अशा प्रकारे मी इथं ताट बनवलेलं आहे बघा. चला तर आता कसा वाटला तुम्हाला माझा हा छोटासा व्हिडिओ? तर लाईक कमेंट करून मला नक्की सांगा. काय चूक झाली असेल ती सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ एवढाच. तर चला भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉगवर. तोपर्यंत बाय बाय. अशा प्रकारे माझा व्हिडिओ मी आता इथं पूर्ण करते.